नमस्कार मित्रांनो, welcome back to Laxmiputravlogs. तर मित्रांनो, फार महत्वाची, इम्पॉर्टंट आहे. एकदा बीजिंग शहरात एक बलात्कार झालेला, तर भरपूर दिवस उलटून गेले, त्या तरुणीला न्याय भेटला नव्हता. असंच एकदा त्या शहराचे महापौर त्या तरुणीकडे आले आणि तिच्या डोक्यावरती हात ठेवून विचारले, तुझ्यासोबत अत्याचार घडले का? हो. त्यावेळेस तू ओरडली होतीस का? तरुणी बोलली, हो. तशाच पद्धतीने तू परत असा आता ओरडशील का? तरुणी बोलली, हो. ते महापौर त्यांच्यासोबत आलेले जे फोर्स होते त्यांना 50 मीटर, 100 मीटर, 200 मीटर लांब लांब त्यांना उभं राहायला सांगितले आणि त्या तरुणीला ओरडायला सांगितले. तरुणी ओरडली. ओरडल्यावर ते महापौर त्या सगळ्या फोर्सना बोलवलं, आवाज ऐकू आला का? ते फोर्स बोलले, हो. नंतर महापौरांनी त्या एरियातील सगळे पुरुष मंडळींना बोलावलं आणि बोलावून त्यांना सांगितलं आणि त्यांना एका लाईनमध्ये उभं केलं आणि त्यांना सांगण्यात आलं, जेवढे काही आरोपी होते ते जर मला अर्ध्या तासात नाही सापडले आणि की इथं तुम्ही इथं नाही आणले तर तुम्हाला रांगेत गोळ्या घालण्यात येईल. अर्धा तास तर सोडा, 10 मिनिटात त्या आरोपीला ते सगळे पुरुष मंडळी शोधून आणले आणि त्या जेवढे आरोपी होते त्या सगळ्यासमोर भर चौकात त्या सगळ्यांना गोळ्या घालण्यात आला. त्यानंतर 50 वर्ष उलटून गेल्यानंतरही तिथे अजूनही बलात्काराची घटना घडली नाही अशी बोलण्यात येते मित्रांनो. तर मला बोलण्याचा उद्देश एवढाच की तुम्ही बघताय आमच्या देशात काय चाललंय. We are responsible citizens. आम्ही विरोध केलंच पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून शक्य होईल तेवढा आपण विरोध केलंच पाहिजे आणि नवीन कायदा आणलंच पाहिजे. नवीन कायदा आणखी स्ट्रिक्ट कायदा, आरोपीला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. मित्रांनो, मला असं वाटतं की आमच्या देशाची असे कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि कायदा आणलेच पाहिजे आणि ही जे क्राईम दिवसेंदिवस वाढत आहेत ते कमी झालंच पाहिजे. कमी म्हणजे झालंच नाही पाहिजे, पूर्ण नायनाट झाला पाहिजे. तेव्हाच आपल्या देशावरतील महिलावरती होणारे अन्याय थांबेल. कायदा जर स्ट्रिक्ट असेल तर कोणाची हिंमत होत नाही. तर मित्रांनो, ही माझी वैयक्तिक मत आहे. माझं एवढंच मत आहे की कायदा स्ट्रिक्ट असली पाहिजे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, कोणी असू दे, तर पार्टी पिटी करू नये. सध्या बघत आहे राजकारण भरपूर चाललंय, प्रत्येक गोष्टीत राजकारण होत आहे. तर या गोष्टीत राजकारण होऊ नये असं मला वाटतं. कुणी असू दे, तो कुठल्याही पार्टीचा असू दे, कुठलाही असू दे, तो त्याला असं जर कृत्य केला तर त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.